राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांचा बोलवता धनी सागर बंगला. मनोज जरांगे पाटील खूप काही बोलून गेले. मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या भूमिकेवर राजकीय नेत्यांकडून टीकाही सुरू केली आहे. याच राजकीय नेत्यांच्या टीकेला मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांचा बोलवता धनी सागर बंगला आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी अप्रत्यक्षपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शांतता यात्रेदरम्यान सांगलीत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि छगन भुजबळ यांचा बोलवता धनी सागर बंगला आहे. सागर बंगल्यावरून माणूस खाली आला की बिघाड होतो. सगळ्या समाजाला विनंती करतो, आम्ही नेत्यांच्या नादी लागत नाही, तुम्ही पण नेत्यांच्या नादी लागू नका, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. आता कोणताच पक्ष नाही, अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहे. वेळ आल्यावर सगळे उमेदवार अपक्ष उभे करणार आहे. पक्षात जसे गट पाडेल तसे मराठा समाजात गट पाडले आहेत. विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र मराठा असे निर्माण केले आहेत.